नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, उद्या पंधरा ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. आपल्या पूर्ण देशभरात जन्माष्टमीचा हा सण अतिशय मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या उत्सवाच्या वेळी आपल्या संपूर्ण देशभरात श्रद्धेचा आणि भक्तीचा महासागर हा उसळलेला असतो. म्हणूनच आपल्याला या पवित्र जन्माष्टमीच्या दिवशी एक उच्च कोटीची सेवा करायची आहे आणि ती सेवा कुठली तर व्यंकटेश स्तोत्राची तीन रात्रींची सेवा. बघा, असं म्हणतात की जिथे भक्ती आणि श्रद्धा असते तिथे भगवान व्यंकटेश स्वतः आपल्या हाताने दरवाजे आपल्यासाठी उघडत असतात. चला तर मग या पवित्र दिवसाला आपण आणखी पवित्र बनू आणि या जन्माष्टमीच्या दिवशी आपण भगवान श्री व्यंकटेशांची उच्च कोटीची सेवा म्हणजे व्यंकटेश स्तोत्राची तीन रात्रीची सेवा करायला सुरुवात करू. तर व्यंकटेश स्तोत्राची सेवा, तीन रात्रींची सेवा कशी करायची, त्याची पूजा मांडणी कशी करायची, कोणते नियम पाळायचे, तसेच या सेवा करत असताना आपल्याला कोणकोणते अनुभव येऊ शकतात आणि अनुभव आले नाही तर काय करायचं, या सर्व विषयी आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. माहिती शेवटपर्यंत ऐका. माहिती आवडली तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. बघा, आपल्या आयुष्यात अनेक अडचणी असतात. कोणाच्या नोकरीविषयक अडचणी असतात, उद्योगधंद्याविषयी, व्यवसायाविषयी अडचणी, कोणाच्या लग्नाविषयक अडचणी असतील, लग्न जमत नसेल किंवा नोकरीमध्ये आपल्याला यश मिळत नाही, आर्थिक अडचणी असतात, आर्थिक समस्या असतात, आपले पैसे कुठेतरी कोणाकडे तरी अडकलेले असतात, आपले पैसे आपल्याला मिळत नाही. तसेच आपल्या घरामध्येही पैशांची कमतरता ही भासत असते किंवा आपल्या घरात जो पैसा येतो तो स्थिर राहत नाही, जी लक्ष्मी येते ती स्थिर नसते, म्हणजे पैसा येतो आणि लगेच खर्चही होतो. किंवा आपल्या काही संततीविषयक अडचणी असतील, आपल्या कोणत्याही प्रकारच्या अडचणी असतील तर त्या सर्व अडचणींवर मात मिळ करण्यासाठी किंवा त्या अडचणींचं निवारण करण्यासाठी भगवान विष्णूंची अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे व्यंकटेश स्तोत्राची तीन रात्रींची सेवा आहे. या सेवेने आपल्या आयुष्यातील ज्या काही समस्या असतात, संकट असतात, त्यांचं निवारण होतं आणि आपल्या सर्व समस्या या दूर होतात. तर इतकी प्रभावी आणि अत्यंत फलदायी अशी ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा आहे. तर आपण उद्यापासून म्हणजेच जन्माष्टमीपासून भगवान विष्णूंची ही उच्च कोटीची सेवा या तीन रात्रीच्या व्यंकटेश स्तोत्राचं व्रत करायला सुरुवात केली पाहिजे. बघा, व्यंकटेश स्तोत्राचं व्रत अतिशय साधं, सोपं आणि प्रभावी आणि फलदायी असं व्रत आहे. हे व्यंकटेश स्तोत्र आपण उद्यापासून म्हणजेच जन्माष्टमीपासून रोज एक वेळा एकवीस दिवस वाचलं तरी चालेल किंवा आपण रोज एक वेळा असं सलग नव्वद दिवस म्हणजे तीन महिनेही या व्यंकटेश स्तोत्राचं दिवसातून एकदा पठण करू शकतो किंवा सलग एकशे एकवीस दिवसही आपण रोज एक वेळा असं या व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकतो. आणि यातली सर्वात प्रभावी सेवा म्हणजे तीन रात्रीचं व्यंकटेश स्तोत्राचं पठण. बघा, ही तीन रात्रींची जी सेवा आहे ती अत्यंत उच्च कोटीची सेवा मानली जाते. या सेवेने तुम्हाला तात्काळ अनुभव आल्याशिवाय राहत नाही. खूप प्रभावी आणि फलदायी अशी ही सेवा आहे. बघा, बऱ्याचदा आपल्याला तीन रात्रींचं व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायची सेवा करायला जमत नाही, तर अशा वेळेस आपण रोज एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करून सलग एकवीस दिवस हे सेवा पूर्ण करू शकतो किंवा नव्वद दिवस किंवा एकशे एकवीस दिवसही आपण व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकतो. जसा तुम्हाला वेळ असेल तसं तुम्ही करू शकतात, परंतु यात सर्वात प्रभावी अशी सेवा असेल तर ती तीन रात्रींची व्यंकटेश स्तोत्राची सेवा आहे. तर या तीन रात्रींच्या व्यंकटेश स्तोत्राच्या सेवेसाठी आपल्याला दररोज रात्री बारा वाजता आंघोळ करून व्यंकटेश स्तोत्राचं सलग तीन दिवस पठण करायचं असतं. बघा, तीन रात्रींचं जे व्यंकटेश स्तोत्राचं पठण आहे ते कसं करायचं, पूजा मांडणी कशी करायची, व्रताचे नियम काय आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे व्रत कुणी करावं, तर हे तीन रात्रीचं व्यंकटेश स्तोत्राचं व्रत स्त्री किंवा पुरुष, मुले, वृद्ध माणसे कुणीही करू शकतं. ज्याच्या मनात इच्छा असेल ते कुणीही व्यक्ती या सेवेचं व्रत करू शकतात. फक्त एक लक्षात घ्यायचं आहे की हे व्रत आपल्याला रात्री बारा वाजता करायचं असतं, त्यामुळे आपला जो काही संकल्प आहे तो दृढ असला पाहिजे, म्हणजे आपण आपल्या संकल्पावर ठाम राहिलं पाहिजे. दररोज रात्री बारा वाजता आपल्याकडून ही सेवा झालीच पाहिजे, असं तीन रात्री आपल्याला सेवा ही करायची असते. या व्रताची या व्रताचा प्रभाव इतका फलदायी आहे की आपला कोणतीही समस्या असू द्या, नोकरीविषयक समस्या असेल, उद्योगधंद्याविषयक समस्या, लक्ष्मीप्राप्तीच्या समस्या असतील, घरात पैशांची आवक होत नसेल किंवा पैसा टिकवण्यासाठी घरातील व्यक्तींना व्यक्तींचे विवाह अडकले असतील किंवा कोणी जर सततच आजारी असेल, आपले पैसे कुणाकडे तरी अडकले असतील, तर या सर्व समस्यांमधून या सर्व समस्यांचं आणि संकटांचं निवारण करणारं हे तीन रात्रींचं व्यंकटेश स्तोत्राचं अतिशय प्रभावी व्रत आहे. श्री बघा, मराठीमधील जे व्यंकटेश स्तोत्र आहे ते श्री देवीदासजी यांनी लिहिलेलं आहे आणि हे या व्यंकटेश स्तोत्रामध्ये त्यांनी भगवान विष्णूंच्या रूपांचं वर्णन केलेलं आहे. तर त्यापैकीच एक म्हणजे व्यंकटेश रूप आहे भगवान विष्णूंचं. तर श्री व्यंकटेश रूप हे भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारं रूप आहे. भक्तांच्या हाकेला हे धावतात आणि म्हणूनच ही सेवा अतिशय उच्च कोटीची मानली जाते. तर मराठीतील जे व्यंकटेश स्तोत्र आहे ते पठण करायला दहा मिनटं लागतात, तर एकवीस वेळा पठण करायला आपल्याला साधारणतः साडेतीन तास लागणार आहे. असं आपल्याला सलग तीन दिवस नियमित आहे, म्हणजेच तीन रात्री आपल्याला सलग एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण हे करायचं आहे. आणि जर वेळेअभावी तुम्हाला संस्कृतमध्ये सॉरी मराठीमध्ये पठ व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायला नाही जमलं तर तुम्ही संस्कृतमध्ये सुद्धा या व्रताचं सॉरी व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकतात. बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा आपण मराठीमध्ये श्री व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करत असतो किंवा पठण करत असतो त्यावेळेस आपल्याला जे काही शब्द आहे त्यांचे अर्थ पटकन समजतात. आपल्याला आपण जे काही वाचत आहोत ते लक्षात येतं पटकन, ते दृश्य आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं आणि रात्रीच्या वेळेस भरपूर शांतता असते, म्हणून आपलं मन एकाग्र होण्यासाठी मदत होते. म्हणजे जे काही आपण पठण करत आहोत त्यामध्ये आपलं लक्ष लागतं. परंतु जर वेळेअभावी तुम्हाला साडेतीन तास हे व्यंकटेश स्तोत्राचं पठण रोज रात्री करणं शक्य नाही झालं तर तुम्ही संस्कृतमध्ये सुद्धा या व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकतात. संस्कृतमध्ये अगदी छोटंसं व्यंकटेश स्तोत्र आहे, नऊ अध्यायांपर्यंत व्यंकटेश स्तोत्र आहे आणि दहाव्या सॉरी नऊ ओव्यांपर्यंत आणि दहाव्या ओवीपासून फलश्रुती आहे. तर तुम्हाला पूर्ण व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. हे व्यंकटेश संस्कृतमधलं जे व्यंकटेश स्तोत्र आहे ते वाचण्यासाठी तुम्हाला अगदी पाच मिनिटापेक्षाही कमी ला वेळ लागेल, कारण खूप सोप्या पद्धतीने हे संस्कृतमधलं व्यंकटेश स्तोत्र आहे. तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही संस्कृतमध्ये सुद्धा वाचू शकतात. परंतु एकदा संस्कृतमध्ये वाचण्याच्या आधी तुम्हाला मराठीमध्ये जे व्यंकटेश स्तोत्र आहे ते आधी वाचून घ्या, कारण जे काही शब्द आहे त्यांचे अर्थ तुम्हाला पटकन समजून जातील आणि मग तुमचं मन एकाग्र होण्यास तुम्हाला मदत होईल. रोज रात्री एकवीस वेळा आपल्याला या व्यंकटेश स्तोत्राचं पठण हे करायचं आहे. आता व्यंकटेश स्तोत्राचं व्रत करण्यासाठी नियम कोणते आहे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरीरानं आणि मनानं आपल्याला सुस्थिरभूत राहायचं आहे. म्हणजे वाईट विचार आपल्या मनात आणायचे नाही, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, काम, क्रोध, मोह मद, मत्सर, लोभ यापासून आपल्याला दूर राहायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ब्रह्मचर्याचं आपल्याला या तीन दिवस पालन करायचं आहे आणि मांसाहार आपल्या घरात आणायचाही नाही आणि मांसाहार करायचा पण नाही. तर आता आपण बघूया पूजा मांडणी. तर ज्या दिवशी तुम्हाला आपल्या तुम्हाला ज्या रात्री आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं सेवा सुरू करायची आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून घ्यायची आहे, स्वच्छ वस्त्र घालायचे आहे आणि आपली देवपूजा झाल्यानंतर एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावर एक स्वच्छ वस्त्र अंथरायचं आहे. आपल्याकडं जर भगवान विष्णूंचा फोटो असेल तर तो फोटो घ्यायचा आहे किंवा स्वामी महाराजांचा फोटो घ्यायचा आहे आणि तो फोटो त्या चौरंगावर त्या वस्त्रावर ठेवायचा आहे. यानंतर आपल्या देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे, तिला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना गणपती अथर्वशीर्षाचं पठण आपल्याला करायचं आहे. नंतर गणपती बाप्पांना आपल्याला त्या चौरंगावर स्थापित करायचं आहे आणि गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. धूपदीप ओवाळायचा आहे, गंध अक्षता फुले वाहायचे आहे. यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. आता आपली जी काही इच्छा असतील किंवा आपल्या आपले जे काही संकट असेल, ज्या मनोकामना असतील त्या भगवान विष्णूंना सांगायच्या आहे. संकटांचं निराकरण करा किंवा निरसन करा असं आपल्याला भगवान विष्णूंना म्हणायचं आहे. उजव्या हातात आपल्याला पाणी घ्यायचं आहे, फूल घ्यायचं आहे, गंध अक्षता त्यात टाकायच्या आहे आणि भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि म्हणायचं आहे, हे विष्णू भगवान, माझी इच्छा पूर्ण करावी आणि माझे जे काही संकट आहे त्या संकटांचं निवारणही करावं. यासाठी मी हे आपलं तीन रात्रींचं व्यंकटेश स्तोत्र पठण करत आहो. हे व्रत पूर्ण करण्यासाठी मला शक्ती द्या आणि माझ्याकडून हे तीन रात्रींचं व्यंकटेश स्तोत्राचं व्रत पूर्ण करून घ्या असं म्हणून तुमच्या अजून काही ज्या काही इच्छा असतील त्या बोलायच्या आहे आणि आपल्या हातातील पाणी तामणामध्ये सोडायचं आहे. आपल्या देवघरातील जी बाळकृष्णांची मूर्ती आहे त्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला पुरुष सूक्त म्हणायचं आहे आणि हे सर्व सकाळी लव लवकर उठून या पूजेची मांडणी आपल्याला करून घ्यायची आहे. आणि मग रात्री बारा वाजेच्या आधीच आपल्याला आंघोळ करून घ्यायची आहे आणि तीन रात्री दररोज बारा वाजता अदो आपल्याला अगोदर आंघोळ करून घ्यायची आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहे आणि आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. आणि बरोबर बास बारा वाजता म्हणजे घड्याळात बारा वाजले की आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायला करायचं आहे. आणि हे व्यंकटेश स्तोत्राचं पठण करत असताना आपल्याला हळू हळूवार पठण करायचं आहे. खूप मोठ्या आवाजात घाई गडबडीने आपल्याला पठण करायचं नाही. बघा, रात्रीच्या वेळी खूप शांतता असते, त्यामुळे आपली एकाग्रता ही होतेच.
अनेक वेळा काय होतं की आपण जेव्हा या व्यंकटेश स्तोत्राचं पठण करत असतो या तेव्हा अनेक अडचणी येतात, अडथळे येतात. परंतु या अडचणींना आणि अडथळ्यांना आपल्याला घाबरायचं नसतं. ही आपली एक प्रकारची परीक्षाच आहे असं समजायचं असतं आणि आपली जी काही सेवा आहे ती आपल्याला पूर्ण करायची असते. कारण प्रत्यक्ष भगवान विष्णूच आपल्यासोबत असतात आणि ते आपल्याकडून ही सेवा करून घेत असतात. बघा, श्री जे मराठीतील व्यंकटेश स्तोत्र आहे ते श्री देवीदास यांनी लिहिलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी त्यांचा स्वतःचा अनुभव सांगितलेला आहे आणि त्या व्यंकटेश स्तोत्रामध्ये त्यांनी भगवान विष्णूंचं वर्णन केलं आहे. ते त्यांनी असं सांगितलं आहे, हे विष्णू भगवंता, तुझ्या चरणी मा माता लक्ष्मी स्थिर झाली आहे, आमच्यासारखं दुःख कोणालाही देऊ नको. बऱ्याच जणांना हे व्रत करताना भीती वाटते. प्रत्येक वेळी रात्री व्यंकटेश स्तोत्राचं पठण करत असताना बऱ्याच जणांना अनुभव हे येत असतात. परंतु बघा, प्रत्येक जणाला असा अनुभव येईल असं निश्चित नाही, कारण सर्वांनाच अनुभव येतच नाही. पण ज्यांना कोणाला अनुभव आला नाही त्या मग त्यांची इच्छा पूर्ण होणार नाही का? त्यांचं व्रत त्यांनी ज्या कार्यासाठी केलं आहे ते कार्य पूर्ण होणार नाही का? तर असं नसतं. आपण पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने आपली ही तीन दिवसांची व्यंकटेश स्तोत्राची सेवा पूर्ण करायची आहे. कितीही अडचणी आल्या तरीही आपण थांबायचं नाही आणि मग आपल्या ज्या काही इच्छा असतात त्या नक्कीच विष्णू भगवान पूर्ण करत असतात. तर अशा प्रकारे अतिशय प्रभावी आणि उच्च फलप्राप्तीचं उच्च कोटीची ही सेवा आहे. तीन रात्रींची व्यंकटेश स्तोत्राची सेवा आहे. तर आता हे व्रत झाल्यानंतर तीन रात्री आपलं हे एकवीस वेळा श्री व्यंकटेश स्तोत्राचं पठण करून झाल्यानंतर चौथ्या दिवशी सकाळी आपल्याला आपल्या घरातल्या घरात छोटंसं उद्यापन करायचं आहे. चौथ्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठून आंघोळ करून देवपूजा करून घ्यायची आहे आणि आपल्या देवघरातील बाळकृष्णांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि गोड पदार्थांचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि भगवान विष्णूंची आरती करून आपल्याला याचं या व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर अशा प्रकारे या जन्माष्टमीपासून आपल्याला भगवान विष्णूंची उच्च कोटीची सेवा म्हणजे तीन रात्रीची व्यंकटेश स्तोत्राची सेवा किंवा व्रत हे करायचं आहे. आणि खरं सांगते, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हे व्रत एकदा करून बघा, तुमच्या ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील त्या दूर झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्यक्ष भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तर अशा प्रकारे या व्यंकटेश स्तोत्राची स्तोत्राचं तीन रात्रींचं व्रत आपल्याला करायचं आहे. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी आणि भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटूया पुन्हा एकदा अशा नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.